नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची आणि तातडीची बातमी. जर तुमच्याकडे FarmerID नसेल तर तुम्हाला शेतकीच्या 10 मोठ्या योजनांचा लाभ मिळणार नाही. काय आहे FarmerID, का आहे ती गरजेची आणि ती नसेल तर काय नुकसान होणार, चला जाणून घेऊया. FarmerID म्हणजे काय? FarmerID म्हणजे शेतकऱ्यांची ओळख पटवणारा एक खास दस्तऐवज. जसे सामान्य माणसासाठी आधार कार्ड गरजेचे आहे, तसे शेतकऱ्यांसाठी FarmerID आवश्यक आहे. ही ओळख पटवण्यासाठी तुम्हाला 7/12 उतारा, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर, आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर आवश्यक आहे. FarmerID का काढावी लागते? राज्यातील आणि केंद्र शासनाच्या अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी FarmerID अनिवार्य करण्यात आले आहे. शेतमाल विक्री, विमा, कर्ज, सवलती अशा प्रत्येक गोष्टीसाठी आता FarmerID असेल तरच काम होणार आहे. गावातील CSC सेंटरवर जाऊन FarmerIDसाठी तुम्ही अर्ज करू शकता. FarmerID नसेल तर होणारे 10 नुकसान. नंबर 1, PM किसान सन्मान योजनेचा लाभ बंद होईल. नंबर 2, नमो शेतकरी योजनेतून हप्ता मिळणार नाही. नंबर 3, पीक विम्याचा लाभ घेता येणार नाही. नंबर 4, पीक कर्ज मिळणार नाही. नंबर 5, शासकीय खरेदी धान विक्री करता येणार नाही. नंबर 6, नैसर्गिक आपत्ती, अवकाळी पाऊस, गारपीट, नुकसान भरपाई मिळणार नाही. नंबर 7, पीक कर्ज माफी मिळणार नाही. नंबर 8, जमीन खरेदी विक्री व्यवहार थांबतील. नंबर 9, महसूल विभाग, पंचायत समिती किंवा कृषी विभागाच्या योजनांचा लाभ मिळणार नाही. नंबर 10, शेतकीवर आधारित कोणतीही सरकारी योजना FarmerID शिवाय मिळणार नाही. FarmerID कशी काढायची? तुमच्या जवळच्या CSC केंद्रावर सेवा केंद्राला भेट द्या. सोप्या कागदपत्रांसह FarmerID तयार करता येते. आधार कार्ड, 7/12 उतारा, आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर. फॉर्म भरल्यानंतर तुमचा FarmerID number मिळेल आणि तुम्ही शेतकरी लाभार्थी म्हणून नोंदवले जाईल. FarmerIDची तातडीने गरज. शासनाच्या सर्व योजनांचे दरवाजे FarmerIDमुळे खुले होतात. त्यामुळे कोणताही लाभ गमावू नये म्हणून आजच FarmerID काढा. तुमच्या शेजारी बांधवांना ही माहिती द्या. शेतकरी बांधवांनो, आजच FarmerIDसाठी अर्ज करा. उद्यावर न ठेवता तुमच्या हक्काचा लाभ घेण्यासाठी आता जागरूक व्हा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.